नमस्कार, मी जय राऊत. इव्हिनिंग टाईममध्ये आपलं स्वागत. मागील कार्याची पक्षाकडून भरीव दखल. मंगरूळपीर वैद्यकीय मदत कक्षाच्या शहर प्रमुख पदी शेख नावेद यांची फेरनिवड. मंगरूळपीर शहरातील तरुणाईच्या प्रेरणास्थानी व सर्वसामान्यांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असलेल्या शेख नावेद यांची फेरनिवड वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या शहर प्रमुखपदी करण्यात आली आहे. ही नियुक्ती राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आदेशाने तसेच श्री मंगेश चिवटे आणि राम हरी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आहे. शेख नावेद यांच्या कार्याची दखल घेत ही जबाबदारी त्यांना पुन्हा सोपवण्यात आली आहे. मंगरुळपीर शहरातील विविध सामाजिक आणि वैद्यकीय उपक्रमांत त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. विशेषतः कोरोना महामारीच्या कठीण काळात त्यांनी जीवाची पर्वा न करता रुग्णांना मोफत सेवा देऊन समाजसेवेचा आदर्श घालून दिला. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना संत गोरोबा काका महिला बहुउद्देशीय विकास संस्थेकडून विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. शहर प्रमुखपदी फेरनिवड झाल्याबद्दल शहरवासियांमध्ये आनंदाचे वातावरण असून शेख नावेद यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे. शेख नावेद यांनी ही जबाबदारी पुन्हा सोपवल्याबद्दल पक्षनेतृत्वाचे आभार मानले आहेत आणि भविष्यातही अधिक जोमाने काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.